नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, रोहित पवारांनी ठाकरे शरद पवारांचा फोटो शेअर केला आणि त्यात असा काय संदेश दिला की उडाली राज्याच्या राजकारणात एकच खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राष्ट्रवादीचे नाव आणि चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवारांना दिलं. निवडणूक आयोगाने पवारांच्या विरुद्ध निकाल दिल्यामुळे शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे म्हटले. त्यातच सर्वात चर्चेचा आणि राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारे स्टेटमेंट म्हणजे रोहित पवार. रोहित पवारांनी पोस्ट केल्यानंतर नक्कीच भाजप शिंदे गट व अजित पवार गटाने धास्ती धरले असेल. त्यांनी एक उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची भेट घेण्याचा फोटो शेअर केला आणि कॅप्शनमध्ये लिहिले की जखमी वाघ हा अधिक धोकादायक असतो असे बोलून रोहित पवारांनी राज्यात खळबळ उडवून दिली. त्यामुळेच आता पवारांचा पक्ष अजित पवारांनी बळकावल्यानंतर शरद पवार अधिक ताकदीने मैदानात उतरणार. उद्धव ठाकरे शरद पवार दोघांसोबत मोठा बंड झाल्यानंतर दोघेही आता बंडखोरी केलेल्या आमदारांच्या विरोधात प्रचार करणार हे चित्र आता स्पष्ट झालंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रोहित पवारांनी ट्विटर हँडलवरून केलेली पोस्ट यावरून उद्धव ठाकरे व शरद पवार आपला बदला घेण्यासाठी शिंदे गट व अजित पवार गटाला निवडणुकीत पराभूत करतील की नाही व 2024च्या निवडणुकीत कोणते दोन पक्ष सर्वात जास्त मुसंडी महाराष्ट्राच्या राजकारणात मारतील याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.